नीता पाटील मॅडम, मला एकच सांगायचं आहे. मॅडम, पीटीच्या लेक्चरला तुम्हाला कसं पोर्शन कंप्लीट करायला लागायचं?
तर मित्रांनो, ही मागं बघता ती आमची शाळा आणि स्वागत तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आजचा आपला ब्लॉग असणार आहे म्हणजे शाळेत Reunion आहे आमच्या. तर चला बघू, अचानकमध्ये ब्लॉग बनवायचा विचार केला, शॉर्ट्स पण बनवणार होतो फक्त, पण आता ब्लॉग बनवू. आणि सॉरी, थोडा ब्लॉग थोडा लेट होतो, जरा प्रॉब्लेम चालू आहे म्हणून. बाकी काही नाही, भेटू आपण शाळेमध्ये. आपले अजून मित्र वगैरे आले नसतील. मगाशीच आता म्हणजे डेकोरेशन करून आम्ही 4:15 वाजता आलो तिकडून आणि आता वाजलेत काही 5 वाजलेत. चला बघूया आतमध्ये कोण आलेत का नाही आलेत. चला भेटू आतमध्ये. फोटो काढणार नाही, बाय बाय. बघू शकता आतमध्ये एंट्री मारली इथं आपण आणि काउंटर लावलेला आहे दादानी, निखिल दादा, हे व्हॉलेंटियर्स आहेत आपले. बघू शकता हे दोन आहेत आपले अँकर, काजलताई आणि दादा. दादा ऑल the best तुम्हाला. या दोन पोरी वाटतं ओळखीचे आहेत. वैष्णवी ना?
बघून आम्हाला सार्थ अभिमान वाटतो की एक जबाबदारी म्हणून त्यांनी हे स्वीकारलं आणि आपली जी कर्तव्य दक्षता आहे शाळेप्रती ती या ठिकाणी त्यांनी पार पाडलेली आहे.
आणि मला इथं गुलाबाचं काटा करायला ठेवलं नवी, मस्त काम दिलं मला.
देवेंद्र
अँकर अँकर हे चुकीचं आहे का नाही? <laughs> तर गाईस तिथे माझं नाव घेतले पण मला जायचं नाही, कारण की पहिले पण फोटोग्राफीमध्ये माझं नाव घेतलेलं, मी गेलो नाही. हे बघा यावेळी चाललं नाही. ए कुशाल तुझा ना माझ्या जागी मी नाही जाते. हे बघा सगळी उभे आहेत. काही नाही, आमच्या वर्गांची श्रुती गेले, विषय संपला, माहिती जायची गरज नाही काही. हा गुलाब मी मला स्वतःलाच देतो, नको मला त्यांचा गुलाब, माझा गुलाब मलाच पाहिजे.
विषय क्लोज.
तर ही आमची बॅचची पोरं सगळी, यो सोमनाथ मकरे, यो देवेंद्र जाधव, यो पवीन. तर आमच्या पोरीनी बघू शकता व्हिडिओ काढायला घेतले, तर फोटो काढायला घेतले, नाही फोटोग्राफर आहे. या आमच्या वर्गातल्या पोरी आहेत सगळ्या. हॅलो, काढ लवकर. आता आमच्या दादाने आवाज दिला मला. अरे आमचा अक्षय दादा आहे, ही त्यांची गँग आहे सगळ्यांची. <laughs> बोल आता पुढं, बोल पुढं. गुलाबाचे काटे तोडू नका, मराठी शाळा सोडू नका. बोल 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 ना एकदा. नाही तू बोल ना, तुझ्या इकडून ऐकत आहे. हा, गुलाबाचे काटे तोडू नका, मराठी शाळा. तर ही आपली भावेश संची बॅच आहे. तुमच्या बॅचचा नंबर काय आहे, म्हणजे कुठले? 15-16 का? चला तुम्ही आता नवीन एक टॅगलाईन द्या. आता त्यांना बोललो गुलाबाचे काटे तोडू नका, तसं तुम्ही काहीतरी बोला आता.
बोल लवकर. ये या नव्हतं बोला. तर तिथल्या सरांची अनाऊन्समेंट आली का व्हिडिओ काढू नको म्हणून परत बसलो. सर पिसायला जाम. मला रील बनवायला सांगितले. तर अरे भाई सगळं ओळखतात मला इथं. आमच्या गावांचा शुभम दादा आहे. तुमच्या बॅचचा नंबर काय? 12-13. जाम पुढचा तुम्ही, आम्ही 18-19 वाला. एक टॅगलाईन काही येतं का तुम्हाला? हे बोलता येतं का काही? एक डायलॉग बिलॉग मारा काहीतरी तुमचा. बोल संकेत दादा, बोल. त्यांचा तिकडे स्पीच चालले ना, आमच्या इथं वेगळाच चालले. बोल एक डायलॉग. हा मी ब्लॉगमध्ये नाही सांगत, कुठे तरी गावचा हो. कचोऱ्याचा. हा याच्या गावचा. हा हा तर तुम्हाला कसं वाटतंय आज? कसं वाटतंय तुम्हाला? शाळा फिरले का तुम्ही? शाळा आता जेवणाची वेळ झालेली आहे, जेवण करून घ्या लगेच. हा व्हेज आहे, व्हेज आहे. तर ही आमची पुढची बॅच आहे एक, म्हणजे आमच्यापेक्षा सिनियर आहे ते, त्यांचा फोटो काढायला घेतले, जबरदस्ती चांगले फोटो काढायला. ही आहे माझी बहिणी स्नेहा, मोठा डोका. आणि हिचं लगीन झाले, मोठवाला दिले हिला, हिने अजून पार्टी दिली नाही मला. पैसे बिशे काय भेटणार नाही पण
हाय गाईज, आम्ही प्रचितच्या दोघी बहिणी आणि आज ब्लॉग आम्ही काढणार आहे.
हिने सगळे पैसे दिले. आता फक्त ते वैष्णवी कुठे गेली, तिचे पैसे पाहिजे होतात.
आम्ही स्टार्ट केले. प्रचित एवढा भाव खायला लागले का कधीपासून लोकांचे फोटो काढते पण आमचे फोटो काढत नाही गाईज.
व्हेज पण खाल्ली तर स्नेहा आले
आम्हाला असं थोडं थोडं कसं तरी वाटत होतं. आता आता आले तो इथे आणि तरी पण आमच्याशी बोलत नाही.
गेली का?
तो एवढा इंट्रोवर्ट होता, अचानक एवढा एक्स्ट्रोवर्ट झाले आणि आम्हालाच आता आम्हालाच रोस्ट करतोय गाईज तो. एक वेळ होती आम्ही त्याला रोस्ट करत होतो, आज तो आम्हाला रोस्ट करतोय गाईज. सो आम्ही त्याचा क्लास घेणार आहे घरी गेले.
ओके, बाय. त्याच्या चॅनलला लाईक करा,
व्हिडिओ टाकणार नाही टाकणार माझ्या वय.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि इंस्टाला फॉलो पण करा.
निखिलदा, क्रेडिट गोज टू निखिलदा, कन्सेप्ट बाय निखिलदा अँड ऑल गोज टू निखिलदा. चल आपण सेल्फी पॉईंट सेल्फी घेऊ एक.
अतिशय चांगल्या प्रकारे
हा झाला.
सांगितलं, समजावलं.
तर आमच्या इथला गणेश बघू शकता तुम्ही. काय बोलता भावा, कसं वाटतंय तुला Reunion येऊन? जांभर. आणि तुझा welcome dance कुठे आहे? घरी.
नीता पाटील मॅडमना मला एकच सांगायचं आहे, मॅडम पीटीच्या लेक्चरला तुम्हाला कसं पोर्शन कंप्लीट करायला लागायचं? अरे पर्सनल आहे, पर्सनल आहे. आता राहिलं ठीक आहे, आता नीता पाटील मॅडम बद्दल बोलतोच आहे, तर एक शायरी लिहिली आहे मी मॅडमांसाठी. इंतजार था जाधव सर का. अरे वाह वाह बोला, वाह वाह बोला.
वा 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 वा, इर्शाद इर्शाद,
सामने दिख रहा था खेल का मैदान,
वा वा.
पोर्शन के नाम पे साइन थीटा कॉस थीटा कर करके हम हो गए हैरान. हाँ ना नीता मैम?
सर्व शिक्षकांना नमस्कार.
पुन्हा आपण स्टेजवर आलेलो आहे, बघू शकता समोर बसले सर आपले सगळे. आता आमचे पोरींची आणि पोरांची बारी फोटो काढायची, बघू शकता इकडे बसल्या सगळी. मोठा डोका जेवून जा, जेवून जा, मोठा डोका. पोरं आशीर्वाद घेतात, बघू शकता सरांचे. किती सुशिक्षित पोरं आहे आणि संस्कार जपतायत पोरं बघा आपली.
मैत्रीचे बादशाह आम्ही, दोस्ती आमची राणी, हवा तर करतोच, बाकी मित्रांची मेहरबानी.
ओ बादशाह, नाही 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 नाही. ए जानुराज, गद्दारी करीन तुझं म्हणते गद्दार मला, गद्दारी करीन तुझं म्हणते गद्दार मला, आजाद केलं तुला.
नुकतीच UK PhDसाठी शिष्यवृत्ती जाहीर झालेली आहे. लवकरच फिजिक्समध्ये PhD करण्यासाठी तो UKसाठी निघणार आहे. जोरदार टाळ्या त्याच्यासाठी.
अजीब जानवर है, कितना भी खाए भूखा ही रहता है. का का डोसा. बघा 500 रुपये पूर्ण वसूल करायला घेतल्यात आमच्या वर्गातल्या मुलींनी. बाकीच्या कुठे गेल्या? कुठं? तर या आहेत आमच्या वर्गातल्या मुली, 500 रुपये वसूल करतायत. बोल, तुम्ही किती दोनदा घेतला बोलतो काय? जेवली का तुम्ही? 500 रुपये वसूल केलेले आहेत, एकदा बोला ना.
नाही झाले तुझे 1000 आहेत ना, 750 मला. तर या अशी आपले ऑडियन्स आहे, बघू शकता. आपले पैसे वसूल करते पूर्ण. 1500 रुपये वसूल करायला घेतलं सगळ्या. हिने चुकी केलेली आहे मोठी, मला विनीत बोलून. माझं नाव प्रचित आहे. नाही मित्र आले बाहेर येतो. पोरांनो जेवले का तुम्ही? काय होतं जेवायला? पनीर होता. चला मग जाऊ जेवायला. तर आपला कार्यक्रम आता 90% झालेला आहे. आता फक्त बघू जेवणाचा मेन्यू काय आहे आणि जेवण करून घेऊ. काय रे जेवण केलं का तुम्ही? तुम्हाला व्हिडिओ पाठवा का नक्की आठवणीने. चला मग Prachit photography. यावरी जेवल्यान यानं चालाचीच होत नाही. बाबा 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 एवढा कोण खातं का? 500 रुपयान
500 रुपये वसूल केले आम्ही.
600 रुपयाचा खाऊन आले. एवढं का बा कवरा मोठा आहे.
मी दोन वेळा केक घेतला, दोन वेळा गुलाबजामुन घेतले, म्हणजे पैसे वसूल पण झाले पाहिजेत ना आमचे.
लाज वाटते का बोलायला या खांबल पाड्यांची.
अजिबात नाही, कधी नव्हतीच.
तर आमचे सर बघू शकता इकडे जेवायला बसलेत. तुम्ही जेवले का सर? तुम्ही जेवले सर? चला बाय बाय. तर एक आलो का आमचं क्लासरूम आहे इथं बघू शकता. आणि मला इथे चेक करायला पाठवले कोणी आहे का रे क्लासरूममध्ये, दिसता का माहिती नाही, पण बघू शकता इकडं. जरा स्टाफ रूममध्ये जाऊ आपण, स्टाफ रूममधलं एक वस्तू घ्यायची. तर शेवटचं काम आहे हो, जाताना एंट्री करायची. तुम्ही तर बाबा पक्का पैसा वसूल गेले सांगता काय? 500 दिलं ना 1000 रुपयाचं झाले खाऊन. <laughs> तू कुठं मी फिर, तुला जेरच ब्लॉगमध्ये मी तुला फेमसच करून टाकता आता. हा नाही टाकीन मी. तू तू या बा केस कर माझ्यावर, काही कर, मी ब्लॉग टाकीन. तुझा चेहरा दिसले असं पण इथीच आहे का ही मागाशी खात होती ती? मी ब्लॉग टाकीन. काय पाहिजे?
बॉटल पाणी दे रे बाबा.
एक काम नाही करत नीट, पाणी मागितलं पाणी पण देत
सगळं रेकॉर्डेड आहे, मी काय काय काम केलं ना काय नाही.
काय नाही रेकॉर्डेड.
तू फक्त टोप्या लावल्यात, बाकी काही काम
थंडा नाही काय
तू फक्त टोपी लावली आणि त्याला मागून बलून होता ऑरेंज कलरचा.
नाही केलंय. बस माकडासारखा उड्या मारतो इकडून तिकडे, बस झाडावर चढलाय आणि वरती ते तोरण लावले, बस तेवढंच
झाला
सकाळी पोल
केलं.
लावलं ना,
डान्स करत होता, दुपारी पोल डान्स केलता दिवस.
केलं ना काम पण झालं. ते बघ ना, तेव्हा केवढं भारी दिसतं.
केलंयस का तू? एक काम जबाबदारीने नाही केलं.
चावी दिली तुला मी, तुला लक्षात नव्हता,
आणि ते काम कोणाच्या जीवावर गेला?
दिली नाही ती पर्स मधून मी शोधून काढली, दिली.
मग माझी चुकी नव्हती ना ती. हा काय पाहिजे तुला?
बुंदीचा लाडू आणि पार्लेजी बिस्किट.
एक मोठा डोका पण आहे, पार्सल घेऊन जा. चला कमिटी मेंबर्स. होय बाबा यांचं सिरियस डिस्कशन चालले. ए चल पूजा ताई, मी जाता, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Thanks for watching, bye bye.